तर नमस्कार मित्रांनो, अ, अश्विनी फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि आजचे व्हिडिओ बनायचे कारण म्हणजे अ, रोप टाकले होते कांद्याचे लालचे. तर या दिवसात आमच्याकडे लागण होत असते कांद्याची, अ, पावसाळी कांद्याची लालची लागण असते ही. तर ही लागण आम्ही मस्तपैकी करत असतो मित्रांनो. आणि हे बघा असं छान असं हे रोप टाकलेलं आहे. आणि हे जे रोप टाकून अ, पूर्णपणे हे रोप जे दिसत आहेत हे रोपाचा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. आणि यूट्यूब मेंबरसाठी अ, जे आम्ही देत आहोत ना, तर हे आमच्या शेतीमध्ये अ, हे असलं रोप टाकतात बघा. रोप टाकून अ, आम्ही अ, इथपर्यंत हे अ, रोप अशा स्थितीत आतापर्यंत एवढा पाणी असूनसुद्धा, म्हणजे जर जास्त पानकाळा जर असेल तर जास्त पानकाळ्यामध्ये पण हे रोप येत नाहीत. तर असं रोप कोणाकोणाकडं आहे नक्की हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर मी त्या रोपाचे तुम्हाला छायाचित्र दाखवतोय. तर असं हे रोप आलेलं आहे मित्रांनो. आणि या रोपाचं जे आहेत तर हे रोप म्हणजे लागणीसाठी चालू केलेलं आहे. अ, जर हे जर रोप जर असं असेल तर ते शंभर टक्के लागणीसाठी येतं मित्रांनो. आणि याची लागण कशी करतात हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवणार आहोत.
गेल्या वर्षी माझ्या रोपाचा खेळ झाला ना.
तर बघा मित्रांनो, कांदे लागवड चालू झालेली आहेत. हे असली कांदे लावतात बघा, दोन दिवसापासून लावलेली आहेत महिला मंडळांनी. तर असे कांदे लावतात बघा आमच्याकडं लालचे. लालचे म्हणजे पावसाळीच कांदे असतात. तर या असली कांदे आमच्याकडे लावतात. असे कांदे कोणकोणत्या भागात पानकळी कांदे लावतात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि कांदे कसे लागलेले आहेत हे पण मला नक्की व्हिडिओमध्ये सांगा दादांनो. समोर महिला मंडळ अ, कांदे लागण चालू आहेत.
तर अशी ही कांद्याची लागण चालू आहे आमच्या शेतामध्ये. आता हे जे कांदे लावलेले आहेत याचं रोप पण मी तुम्हाला दाखवतोय परत एकदा. हे रोप टाकलेलं आहे. आणि तीन तीन सहा सात महिला मंडळ आहेत. हे दोघं जण रोप पुरवत आहेत त्या महिला मंडळांना. पात कट करून आणि मग लागवड केल्या जाते. व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो आणि नक्की कमेंट करून सांगा कोणकोणत्या भागात ही लालची कांदे लावतात पानकळी, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. यूट्यूबला आमचे चॅनल आहे अश्व अश्विनी फार्मर म्हणून, तर यूट्यूबला आमचे चॅनल आहे दादा. याला सर्वांनी सपोर्ट असाच राहू द्या. अशीच कांदे लावतात आमच्याकडे आणि भरपूर असे रोप बी आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो आणि यूट्यूब फॅमिलीनो, धन्यवाद. नक्की कमेंट करून सांगा.